हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आज या आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय रव्याचे पापड. बनवायला सोपे, एकदम परफेक्ट प्रमाण. आणि हे पापड मी दोन प्रकारामध्ये बनवलेले आहेत. एक म्हणजे प्लेन आहेत आणि दुसरे म्हणजे मसाला पापड आहेत. खूप टेस्टी होतात, एकदम सोपे आहेत बनवायला, काही वेळातच तयार होतात, जास्त मेहनतीची गरज नाही. विशेष म्हणजे कितीही प्रमाणात बनवले तरी या पिठामध्ये अजिबात गुठळ्या होणार नाहीत. त्यासाठी एक ट्रिक दाखवते मी, कोणत्या ट्रिकने हे पापड बनवायचे की ज्यामुळे अजिबात गुठळ्या होणार नाहीत. अगदी सहज सिल्की स्मूथ असं बॅटर बनेल. तर चला बघूया कसं बनवायचं. इथं मी एक बाऊल रवा घेतलेला आहे. हा रवा वजनाने म्हणाल तर पाचशे ग्रॅम रवा आहे, अर्धा किलो. तर आता हा रवा आपल्याला मिक्सरच्या एका भांड्यात घालायचा आहे आणि थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. हा जाडसर रवा आहे, जो चिरोटी रवा असतो तो घेतला तरी बेस्ट होतं, पण हा रवा थोडासा आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि हा रवा फिरवते वेळी यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर जितका रवा घेतलेला तितकंच पाणी घेतलेलं आहे आणि त्यामधलं थोडं थोडं पाणी हा रवा वाटून घेते वेळी मी वापरते. तर आता हा रवा छान असा बारीक वाटून घ्यायचा, एक दोन ते तीन मिनटं छान असं फिरवून घ्यायचं. आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये हा फिरवून घेतलेला रवा मी काढून घेतला. दुसऱ्या वेळचा रवा देखील पाणी घालून मी छान वाटून घेते. एका वेळी सगळं पाणी घालण्याची गरज नाही, रवा बारीक होईल किंवा वाटला जाईल इतपतच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर मी इथं ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता एक मोठं पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये मी चार वाटी पाणी घेते. ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं चार वाटी पाणी घेतलं आणि आपण रवा मिक्सरला फिरवून घेते वेळी दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे पाणी अजून गरम झालेला नाही तोपर्यंतच आपण मिक्सरला फिरवून घेतलेला रवा जो आहे तो रवा यामध्ये घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने मिक्स करायचा आहे. कोणाची मदत घेतली तर बरं होतं. रवा मिक्सरला फिरवून घेतल्यामुळं या पाण्यामध्ये रवा मिक्स करायला सोपं पडतं आणि यामुळं अजिबात या बॅटरमध्ये गुठळ्या होणार नाहीत. भले ते कितीही प्रमाणात बनवा, दोन किलो किंवा तीन किलो, पण या पद्धतीनं बनवल्यानंतर त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाहीत. तर आता गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे आणि सतत त्याला ढवळत राहायचं आहे हे छान असं उकळेपर्यंत. याला उकळी फुटेपर्यंत ढवळत राहणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग यामध्ये बुडाला लगेच रवा घट्ट होऊन बसतो आणि त्यामुळं गुठळ्या होऊ शकतात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालते आणि अर्धा चमचा मी इथं हिंग वापरलेला आहे. हिंग वापरल्यामुळं या पापडांना खूप छान असा एक सुगंध येतो, एक फ्लेवर छान येतो. तर आता हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला छान अशी उकळी फुटेपर्यंत ढवळत राहूया.
हे पीठ जसजसं गरम होतं तसतसं याला एक दाटसरपणा येतो. बघू शकता इथं सहा ते सात मिनिटानंतर याला छान असा दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. छान गरम झालेला आहे आणि आता तीन ते चार मिनिटामध्ये हे उकळायला चालू होईल, शिजायला चालू होईल. हे पीठ शिजवण्यासाठी एकूण पंधरा ते सतरा मिनिटापर्यंतचा वेळ लागतो. आणि आता बघू शकता इथं बारा ते तेरा मिनिटं झालेले आहेत आणि छान असं हे दाटसर झालेलं आहे, छान उकळी फुटलेली आहे. पण एकसारखं त्याला ढवळत राहायचं कारण बुडाला ते लागू शकतं, म्हणून गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि त्याला छान असं शिजवून घ्यायचं. हे रव्याचं बॅटर बनवण्यासाठी आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. साडेसहा कप म्हणजेच रव्याच्या साडेसहा पट पाण्याचा वापर मी इथं केलेला आहे. परफेक्ट प्रमाण आहे, अगदी परफेक्ट छान असे पापड तयार होतात. तर आता सोळा सतरा मिनिटं पूर्ण झालेली आहेत. फक्त दोन मिनिटासाठी मी गॅसवरती हे ठेवलेलं आहे. मीडियम फ्लेम आहे. हे बॅटर शिजलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि आपण आपले पापड बनवायला घ्यायचं आहे. हे पापडांचं पीठ शिजलं की नाही ते कसं ओळखायचं ते दाखवते. एखादा चमचा किंवा एखादी पळी या प्रकारे बॅटरमध्ये या पिठामध्ये बुडवायची आणि त्याच्यावरती हे बॅटर छान असं कोट झालं पाहिजे, त्याला छान असं लागलं पाहिजे. त्यावरून आपण हे पीठ व्यवस्थित शिजलं आहे की नाही ते ओळखायचं. पीठ जर व्यवस्थित शिजलेलं नसेल तर आपले पापड सुकल्यानंतर चिरतात, ते फाटतात. तर इथं बघू शकता एकदम छान दाटसर असं हे बॅटर तयार आहे आणि या चमच्याच्या मागच्या बाजूनी बघू शकता छान या चमच्याला बॅटरनी कोट झालेला आहे. आणि आता याच्यावरती एखाद्या चमच्यानी थोडंसं ओरखडा दिला की ते बॅटर व्यवस्थित असं पसरलं जात नाही, जिथल्या तिथं आहे. याचा अर्थ आपलं बॅटर हे हे पीठ छान शिजलेलं आहे असं समजावं. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आपले पापड घालायला घ्यायचे. आता तयार असलेलं हे पापडांचं पीठ दुसऱ्या एका छोट्या भांड्यामध्ये मी काढून घेते. आपल्याला पापड घालायला सोपं जातं आणि ते लवकर थंड देखील होतं. पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही, थोडंसं थंड झालं की लगेच पापड बनवायला घ्यायचे. आता या पातेल्यात काढून घेतलेल्या पिठामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली, थोडेसे चिली फ्लेक्स घातले, थोडेसे जिरे घातले आणि त्यानंतर मी इथं काळे तीळ वापरते. पांढरे तीळ देखील घालू शकता किंवा जे ऑनियन सीड्स असतात ज्याला आपण कलौंजी बोल बोलतो ते देखील इथं आपण वापरू शकतो. माझ्याकडे इथं काळे तीळ होते तर मी ते तीळ इथं घेतलेले आहेत. व्यवस्थित मिक्स करूया. हे मसाले पापड खूप छान टेस्टी लागतात. आपण प्लेन देखील बनवू शकतो किंवा मसाला पापड बनवू शकतो. जे तुम्हाला यामध्ये ॲड करायचे आहेत मसाले ते ॲड करू शकता. ओवा किंवा जिरे देखील घालू शकता.
आता आपण पापड बनवायला घेऊया. मी उन्हामध्ये एक पॉलिथिन अंतरलेली आहे आणि या पॉलिथिन पेपरवरती हे मी पापड बनवते. जास्त पातळ बनवायचे नाहीत, थोडेसे जाडसरच ठेवायचे, कारण सुकल्यानंतर पूर्ण पातळ होतात. अगदी प्लास्टिकच्या पॉलिथिनसारखेच हे पापड तयार होतात, पण तेलामध्ये आपण तळतेवेळी अगदी पटकन करपून जातात आणि त्यासाठी थोडेसे जाडसरच मी इथं ठेवते, एकदम पातळ बनवत नाही. जर तुम्हाला एकदम पातळ बनवायचे असतील तर तसे देखील बनवू शकता, पण शक्यतो जास्त पातळ न बनवता थोडे जाडसर ठेवावेत, कारण मग काढतेवेळी देखील हे पापड तुटू शकतात आणि तळतेवेळी देखील अगदी पटकन काही सेकंदातच करपून जातात. तर असेच हे सगळे पापड मी इथं बनवून घेते आणि सुकल्यानंतर दाखवते हे मसाले पापड आणि प्लेन पापड कसे तयार झालेत ते. दोन दिवसानंतर हे पापड मी घेतलेले आहेत आणि छान कडकडीत असे वाळलेले आहेत दोन्ही पापड. बघू शकता मसाले पापड दिसायला किती सुंदर दिसतोय आणि हा प्लेन पापड आहे तो अगदी प्लास्टिकसारखा पारदर्शी असा हा पापड तयार झाला आहे. एक वेळ नक्की बनवून बघा. जर या चॅनेलचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. अशाच नवनवीन आणि एकदम सोप्या रेसिपीज बघायला मिळतील. Thank you.